हाय, राम राम. चला आता मस्तपैकी हे बघा चाललो. <laughs> झालं माहेरचं माहेर पण चाललो आता दिल्ली. चलो दिल्ली. आहे का नाही? हा, लय सामान होतं. सकाळ सकाळ झाली सुरुवात, गाडीत बसली मस्तपैकी. तीच आपली यशवंतपूर संपर्कक्रांती एक्सप्रेस, त्याच्यामध्येच बसली. सकाळी लय लवकर पहाटेच उठली होती 4 वाजता. 4 वाजता उठून मस्तपैकी सगळा स्वयंपाक केला. स्वयंपाक करून सगळं आवरलं. भांडं कुंडं जे जे आणायचं होतं ते तर पहिलेच आणलं होतं तिथं आपण तिथेच बांधून सगळं ठेवलं होतं.
मला भाई चाय चाय.
आणि मग आता हे बघा निघलोय. सकाळी 9 वाजता गाडी आहे. तर आता वाज आता हल्ली नाही अजून, हल्लेल गाडी. चाललोय.
ए पुणे का चाय बढ़िया.
बघा इथं काय लिहिलंय, लाल किल्ला. लाल किल्ला दिल्लीचा.
इथं आहे का नाही दिल्ली लाल किल्ला? होय होय, असला किल्ला आहे तिथं.
असला किल्ला आहे, असाच किल्ला आहे. हा, तुम्ही म्हणत असाल कोण बोलतोय, मावशी सारखे आवाज येतोय. मावशी सारखा आवाज येत नाही, मावशीच आहे. दाखवते तुम्हाला, हे बघा, दिसते का ग?
हा.
हा, चला म्हणा.
चला.
चाललोय आम्ही दिल्लीला, लेकीकडं, लेकीकडं चालले म्हणा.
लेकीकडं चालले. आता
तुळशी मावशीला घेऊन चालली. सामान बघा किती आहे, दाखवते तुम्हाला. आता तुम्हाला फक्त इथलाच व्हिडिओ होणार आहे. हो का, हे घेतलंय आणि घेतलंय. हो का हे सामान, हे का हे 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 अजून तिकडं ठेवलंय. हो का, लय सामान आहे. तर चला आता हे व्हिडिओ आता इथंच करते अपलोड. जरा अजून करते बरं का व्हिडिओ. आता काय दाखवायचंय, मोठे मोठे स्टेशन आले की मग दाखवल तुम्हाला. हा, कुठं पोचलोय काय. आता ही गाडी 5 तासांनी एकदाच थांबणार आहे.
हा, दौंडला नाही थांबत?
दौंडला जातच नाहीत गाड्या.
मग कुठून चालली?
डायरेक्ट नगर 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 साईडवरून जातात. दौंडला गाडी चेंज पण होत नाही, थांबत पण नाही, जातच नाही. आता बंद झालं दौंडचं.
आणि मग नगर स्टेशन तिकडूनच येतंय की दौंडच्या पुढंच?
ते इकडून शॉर्टकट वळवते ते.
मला
शॉर्टकट पहिले दौंडला जा.
दौंडला जायची नाही गाडी आता?
हा, आता दौंडला जाणारच नाही, दौंडला जात नाही गाडी आता. कसं माहिती हा?
आता कुठं मग? ही कुठं
ही आता डायरेक्ट नगर.
हला पानी ठंडा, सादा पानी.
नगरला पण थांबत नाही, मनमाडलाच थांबणार आहे डायरेक्ट गाडी. इथून निघली का नाही मनमाड, मनमाडच्या नंतर डायरेक्ट मोठी मोठी ठेसणं घेते. भोपाळ पण नाही थांबत, लय मोठी स्टेशनं घेते. तर चला आता मस्तपैकी हे आता बसलेलो गाडीला आणि निघलोय आता. दौंडला जात नाही गाडी, डायरेक्ट तिकडंच नगर साईडने. तर दाखवल पुढं तुम्हाला.
चलो खाने का भैया ऑर्डर
तुम्हाला सामान दाखवते किती आहे. हे पण सामानच आहे ह्यात खाण्यापिण्याच्या पोरांसाठी खारी, ठोस, क्रिंगोल, मस्का पाव, बटर, हे सगळं सगळं सामान काय असेल ते घेतलंय. हां, जेवण पण आहे. ह्या का इथं पाण्याची बाटली, हे एक कट्टा, ह्यो एक कट्टा, ही एक पिशवी.
गरम बड़ा पाए.
ह्या का इकडं खाली पण एक पिशवी आणि असलं एक कट्टा अजून खाली ठेवलेला आहे.
चाय चाय.
म्हणजे पाच तर मोठे मोठे पिशव्या अशा ह्या भरलेल्या कट्टे आणि एक बारक्या दोन तीन अजून आहेत. ते एवढं सामान घेऊन चाललेलो आहे आता. लय सामान आहे. बघू आता काय असेल पुढं. हे काय मावशी पण बसली आहे त्याच्या उषा मावशी हाय बसलेली, ती सुद्धा चालली. हिला घेऊन जाणार आहे. म्हणजे कसं हिला न्यायचं म्हणजे आता येईल जरा फिरून येईल जरा. हिची मालिश पण सांगितली ना, मालिश करायची, तर मालिश कोण नाही करत, त्याच्यामुळे तिला घेऊन चाललेली आहे. तिथं आता रोज तिची मालिश करावं लागेल हातापायात, म्हणजे नाही का तिच्या गुडघ्यांमध्ये ह्याच्यामध्ये दुखतं ना, तर तिच्या फक्त मालिशसाठी तिला चालवलेली आहे. छानपैकी आपलं गोळ्या औषधं करते, तिचं मालिश वगैरे होईल जरा, नीट होईल जरा, खाणं पिणं जरा व्यवस्थित ठेवली तर लयच तिचं हिचं हालत झालं आहे त्याच्यामुळं. तर चला आता चाललोय आपण. चला चाललो बघा आपण. काय पुणे स्टेशन चालली गाडी, हल्ली बघा. चला आता पुढं दाखवते. चला बघा बघा कुठं आपण माळरानात आलोय आज. हाय का? हे बघा कसलं जंगल आहे. दिसतंय का? बघा आता हे नगरच्या रोडला लागलोय बरं का, अहमदनगर, अहमदनगरच्या रोडला लागलेलो आहे आपण.
चला बघा, हे का, हे का. असं चाललोय आता आपण. चला. कोपरगाव स्टेशन, शिर्डीला जायला इथं उतरावं. हे कोपरगाव स्टेशन आहे बघा. गेलं बघा स्टेशन. चला. डोंगर बघा, डोंगर इथला कसला आहे. हे बघा डोंगर बघा. आता हे कोणचं गाव आहे ते काही सांगता येणार नाही, पण इथलं डोंगर बघते मी. ऋषी रोहन पण बघतेल. हा का, कारण हे महाराष्ट्राच चालू अजून. बघा ना डोंगर कसा दिसतोय, कसला भारी डोंगर दिसतोय बघा. आणि असाच बघत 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 आहे ना, हे बघा इकडं पर्यंत, हे बघा, हे बघा इकडं पर्यंत असा आहे का. काय मस्त डोंगर वाटतोय ना, सगळं डोंगर. आणि एक डोंगर त्या समोर आलाय बघा आता. त्या का, त्या का, त्या का, असा ठेंगाच आहे त्याचा बघा, असा लाईक केलेला आहे. आपण कसं असं लाईक करतोय तेव्हा तसा आहे बघा. थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा असा ठेंगा दिसतोय का नाही? बघा तिथं डोंगर समोर आहे का. काय मस्त वाटतोय, छान वाटतोय ना. अरे वा. ते पण म्हणतोय लाईक करा आणि लाईक करा म्हणतोय बघा. दाखवू का जवळनं झूम करून? हा का, बघा आहे का, कसलं वाटतोय आयुष्यभर, लय मस्त वाटतंय बघा डोंगर.
चला आता आलोय मस्त स्टेशन. कोणचं आलंय बघू, कोणतं स्टेशन आलंय गड्या. हे काय याच्या मावशी पण बसली आहे.
बसते तर काय करते ना पांढरच हात पाय.
हे काय आता 2 दिवस हिला घेऊन जायचं म्हणल्यावर बघू आता कसं पोचतोय आम्ही तिथं.
लय वेळाला काय काय नसते होऊ देत माझी काय माझ्या मागं.
नाही होणार ना काय?
नाही काय होणार, कधीच नाही होणार.
नीट नीट का पोचू ना.
आणि तिथून हा, आणि तिथून एकटी मी इथं पुण्यात आले तरी काय सरळ नेणार घरी.
आहे ना.
हा, काय माझी नाही कुठं बसवा सरळ बुद्धी देईन बघ आम्ही गोरडा मनमाडाचं हे काय मनमाड
कोणचं स्टेशन आहे? हा मनमाड आलं बघा, आलं मनमाड स्टेशन
काय बरोबरच दाखवणार मला.
आहे ना.
हा, घरी कोण आले तरी मी काय रिक्षा जाणार मी हडपसर त्या इच्छाने झालं मी यायला कुठे फिरती, इकडून निघाले की चल तिथं हळूहळू हळू जाते.
कोण? हां
50 रुपये मी बसले, 20 रुपये देऊन मला स्टेशन आली मी.
हां हां.
मग माझं काय तेव्हा.
आता दिल्लीला करमल का तुला?
हा हा
करमतंय? करमतंय माझ्याकडे हरियाणामध्ये.
हा, करमावच लागलं एवढं इतकं काय, पण दिल्लीत लई ह्या दोन्ही लई पैसा
करमावं लागेल म्हणते. चौकशी करते
यायचा, लई पैसा, लई पैसा इथं नाही, इथं नाही
काय करावं हिचं का अशी करते.
पैसा लई.
इसको फोन लगाओ तो बंद कर दिए करो खेचने के बाद से।
तिच्या गप्पा ऐकचाल ना तुम्ही, ऐकतच राहसाल गप्पा, एवढ्या भारी गप्पा असतात.
वही बोलता हूँ ना, फोन अगर चार्जर पे लगाना हो बारी को बंद कर देना, फिर बाहर से ही खींच लेगा।
ते बाबा ऐकतोय काय?
बाबा नाही ऐकत, सगळे ऐकते तुझ्या गप्पा.
ये भी वो शायद ये खत्म हो गया।
YouTube family. Manmad station आलंय बघा आता हे. आता बाहेरचं काय दिसणार नाही.
येवला बी रात्री बारसं झालेली पोरगी येवल्याची होती.
रात्री बारशी झालेली पोरगी एवढ्याच होती.
हा, ते मला माकडावानीच होती बाई, रात्री दिसत होती कसली तरी गोरं पण तसलं
<laughs> कोणावाणी होती?
माकडावाणी काय बी नसतं असं करून भावाला कापून बसले. काय बी नाही दिसली तुझी.
चला माझ्या मावशीच्या गप्पा ऐकू नका तुम्ही.
नाही बाई,
इकडं बाहेर स्टेशन आलेलं आहे दुसरं.
नाही दाखव कॅमेरा
ती म्हणती येवलाची पोरगी होती.
ते बी भरून ठेवले असते ना आपण.
चला अशा गप्पा असतात माझ्या मावशीच्या. तर आता मी घेऊन चाललेली तिला. हे का बाहेरचं वातावरण छान आहे, आहे ना मस्त वातावरण. हे हे मनमाड स्टेशन आहे.
हो, मनमाड आलं.
मनमाड आलं बघा. थांबली आता इथं, एवढ्या वेळाने इथं थांबली गाडी.
चला, हे बघा, 6 तासांनी गाडी आत्ता पोचली बघा इथं. 6 तास नॉनस्टॉप 6 तास चालत राहिली. 6 तासाच्या नंतर पुण्यावरनं सुटल्यावर डायरेक्ट मनमाडला थांबली आहे बघा. आता इथून जे डायरेक्ट सुटती ते रात्री 1 वाजता भोपाल असं.
एकला
मोठ हा, पण तवर थांबणार नाही गाडी.
1 वाजता?
हा.
स्टेशन आहे का?
हा, तवर थांबणार नाही. नॉनस्टॉप गाडी ना यशवंतपूर सफर क्रांती लय मोठ लांब, म्हणजे लय रूट लांब लांब म्हणजे घेते स्टेशन ते. म्हणजे पुण्यावरनं निघाल्यावर फक्त 5 स्टेशन घेते बघा ते.
लय उभा राहता.
एक तर पुणं, हे पुण्यात आहे एक स्टेशन मनमाड, दुसरं भोपाल, तिसरं कोणचं येते काय माहिती बाबा.
ग्वालियर आएगा, झांसी आएगा।
चला, हे बघा, मस्त मनमाड स्टेशन चाललंय बघा. आहे का? काय दिसत नाही एवढं म्हणून आहे ना दाखवा ना मी. मनमाड. आता ह्याच्यानंतर डायरेक्ट एक. चला, आता मस्त चाललेलं आहे बघा. आता ह्याच्यावर दिवस आहे ना तवरची शूटिंग करणार, कारण रात्र झाल्यावर मग काय शूटिंग करायची तेव्हा? रात्र झाल्यावर दिसणार पण नाही ना काय. त्याच्यामुळं आता 4:30 वाजलेले, 4 साडेचारचं टायमिंग झालेला आहे. तर चाललोय आता मस्तपैकी. काय उषा मावशी पण बसलेली आहे. बघा. उषा मावशी पण बसली, मी पण बसली. आता दोघे जणी चाललोय. तिथे जरा करती मालिश. तिथे नेल्यावर जरा ना इथं कोणच नव्हतं ना तिथे मालिश करायसाठी, तर त्याच्यामुळं आता तिला तिकडंच चालवली मी. तिथं कोण येतच नव्हतं, बघतच नव्हतं. म्हणजे तिची मालिश आणि ते पायाचे हाताचे कंबर दुखती, सगळं कामं केलेली पहिली जुनी कामं लय केलेली आहेत तिने, तर तिची लय कंबर हे ते सगळं दुखत असतं. आता इथं मी इथं राहिले तर किती दिवस राहणार? पोरांचे डबे आणि ते आणि माझे पण ऋषी रोहनचे डबे असतात, काम असतात घरचे, तिथं करायला कोण नाही. जवळ पोरांचे लग्न होत नाही तवर असंच आता हिला इकडंच करायचं हिचं, त्याच्यामुळे मी चालवलेलं आहे हिला. तर चला, आता मला वाटतं आता काय अंधारच होणार आहे, नंतर काही दिसणारच नाही. जेवण तर आम्ही जेवलं, आणलं होतं खरडा भाकर, अजून शेंगदाण्याची चटणी, अजून इथून भजी, कांदा भजी ते घेतले होते. तर जेवण जेवलो आता.
सीट पण रिझर्वेशन केलेले आहेत, दोन दोन सीट रिझर्वेशन ऋषी रोहननीच करून दिलं तिकडनंच, दिल्लीवरून त्यांनी पोरांनीच केलं रिझर्वेशन. आणि आज आता आम्ही मस्त सीट बुकिंग झालेली आहे, दोघींची दोन खालीच सीट आलेले आहेत आणि बसलोय निवांत. आता चाललोय. तर आता हा व्हिडिओ आहे ना मी इथंच थांबवते आता. चला इथूनच अपलोड करते, घ्या तुम्ही आता आहे ना पुढचा अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आता अंधार होईल ना त्याच्यामुळं. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचा सफर. बाकी भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. बाय.